नमस्कार, मी अश्विनी, तालुका माझा न्यूज मध्ये आपले स्वागत. तर टाकूया एक नजर शहरातील काही बातम्यांवर.
डोंबिवली पश्चिमेत दिपेश म्हात्रे फाऊंडेशन आयोजित स्वराज्य दहीहंडी महोत्सव साजरा. मुंबई, ठाण्यासह डोंबिवलीत पश्चिम शहरात दिपेश म्हात्रे फाऊंडेशन आयोजित स्वराज्य भव्य दहीहंडी महोत्सव मोठ्या उत्साही वातावरणात साजरा. दरवर्षीप्रमाणे यंदाही दिपेश म्हात्रे फाउंडेशनच्या वतीने भव्य दहीहंडी उत्सव. या उत्सवात अनेक भागातून शेकडो गोविंदा पथकाने हजेरी लावून प्रत्येक गोविंदा पथकाने मानवी मनोरे रचूक सलामी दिली. तर या पथकांनी मानवी मनोरे रचून प्रात्यक्षिके सादर करून उपस्थितांचे मने भारावून टाकली. तर या भव्य दहीहंडी महोत्सवाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे युवासेनेचे नेते आदित्य ठाकरे यांनी उपस्थिती दर्शवून उत्सवाला जास्त रंगत आणली. यावेळी परिसरातील दहीहंडी प्रेमिकांनी मोठी गर्दी केली असल्याचे पाहावयास मिळाले.
काउंट डाऊन चालू करतोय तुम्हाला. दहा, वा वा.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.